कसं काय पब्लिक, जय महाराष्ट्र. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर ड्रायव्हर बांधवासाठी मिळते एकदम खात्रीशीर माहिती. तर मित्रांनो, रिक्षावाल्यांसाठी 2025 मध्ये पासिंग कशी करायची गाडी आणि पासिंग मध्ये काय काय नियम बदल झाले तर पासिंगला किती खर्च येणार आहे याची आपण देणार आहोत संपूर्ण माहिती. तर आपला व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा, ही माहिती तुमच्यासाठी खास होणार आहे आणि तुमच्या मित्रांना पण सांगा की 2025 नंतर काय काय बदल झाले ते. चला, तुमचा जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, रिक्षा पासिंगसाठी लागतात तुम्हाला 7 महत्वाची कागदपत्रे. आता ती कागदपत्रे मी एक एक सांगत बसणार नाही, कारण तुमचा पण वेळ महत्वाचा आहे, मला माहिती आहे. त्याच्यामुळे मी कागदपत्रांची लिस्ट अपलोड करतोय. त्या लिस्टचा तुम्ही स्क्रीनशॉट पण घेऊ शकता आणि तुमच्या पुढील रिक्षाच्या पासिंगसाठी ते तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला पासिंगला जाताना कुठलाही त्रास होणार नाही. तर सगळ्यात महत्वाचं HSRP हा नंबर आहे मित्रांनो. तर हे तुम्हाला करून घ्यायचं. 2018च्या ज्या गाड्या आहेत आधीच्या, त्यांना हे अनिवार्य आहे मित्रांनो. त्याच्याशिवाय तुमची गाडी पासिंग नाही होणार मित्रांनो. इथं नका लक्ष देऊ, ही गाडी खराब झाली आपली. नवीन रिक्षा आहेत मित्रांनो, नवीन रिक्षा ज्या 3 वर्षाच्या अगोदरच्या रिक्षा आहेत त्या रिक्षासाठी मित्रांनो खर्च येतो 6 ते 6,500. आता ते डिपेंड करतं एजंटवर, कुठला एजंट किती पैसे घेतो त्याच्यावर डिपेंड करतं. इन्शुरन्स मित्रांनो 4,300 रुपये इन्शुरन्स आहे आणि 2,000 रुपये एजंट लोक घेतात गाडी पासिंगसाठी. तर मित्रांनो रिक्षावाले एकदम सुखी आहेत, कारण कारवाल्यांसारखा त्यांना फिटनेस नाही किंवा टॅक्स भरावा लागत नाही मित्रांनो. तर गाडी पासिंगला जाताना मित्रांनो पहिले इथे एक साईड बार लावून घ्या, कारण साईड बार शिवाय पासिंग होत नाही. ज्यांना दरवाजे असतील त्यांनी दरवाजे लावून घ्या. आणि त्याच्यानंतर तुम्ही ना हे आतमध्ये या नंबरची काय गरज नसते मित्रांनो. हा जो नंबर आहे ना, हा नंबर आहे ना तुम्हाला सांगते तिथं रेडियम वाले लावून घ्या वगैरे, तर या नंबरची काय गरज नसती. इथं पण रिक्षाचा जो तो असतो माहिती असते त्याची पण काय गरज नसते मित्रांनो. एजंटला पैसे दिले की तुमचं होऊन जातं सगळं मित्रांनो. जर एजंटला पैसे नाही दिले तर मग RTO वाले साहेब तुम्हाला मग एका एका कारणावरून तुम्हाला घरी पाठवतात मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो चेक होतं म्हणजे तुमचं वायपर, त्याच्यानंतर दोन्ही हेडलाईट, त्याच्यानंतर दोन्ही इंडिकेटर, पार्किंग लाईट, मागची ब्रेक लाईट दोन्ही चेक होतात. त्याच्यानंतर रिव्हर्स चेक होतो तुमचा आणि मागची पण पार्किंग लाईट मित्रांनो चेक होते तुमची. तर या गोष्टी तुम्ही सगळ्या व्यवस्थित करून जावा. कुठं थोडं टचअप वगैरे बघा, थोडंफार चालू शकतं मित्रांनो. जर जास्त तुमचं गाडीचं नुकसान झालं असेल तर मित्रांनो ते डेंटिंग पेंटिंग वगैरे करून घ्या. सर्वात महत्वाचं मीटर मित्रांनो, मीटर चेक करा मित्रांनो. जेवढे पैसे होतात ना त्यांच्या ते जे राऊंड मारतो आपण 2-2.5 किलोमीटर, तेवढेच पैसे व्हायला पाहिजे. 1-2 रुपये जास्त असले ना मित्रांनो, ते मॅडम काय करते डायरेक्ट रिजेक्ट करून टाकतात तुमचं, मीटर पासिंग करत नाहीत मित्रांनो. त्याच्यामुळे सांगतो मीटर पासिंग करा. आणि मीटर पासिंगला मित्रांनो अगोदरच करून घ्या तुमची मीटर पासिंग, कारण तुमची मीटर पावती यायला 2 दिवस तरी जातात मित्रांनो. तर मित्रांनो, मी सांगितलंय नवीन गाड्यांना 6,000 ते 6,500 रुपये खर्च आणि 3 वर्षानंतरच्या ज्या गाड्या आहेत, ज्या गाड्यांना 3 वर्ष कंप्लीट झाले त्याच्यानंतर CNG बाटला पासिंग करावं लागतो मित्रांनो तुम्हाला आणि ते एक ॲडिशनल डॉक्युमेंट लागतं आणि त्याचे एक पैसे वाढले जातात. आता CNG passing पूर्वी म्हणजे वर्षभरापूर्वी 500 रुपये होता, आता तो डायरेक्ट 2800 रुपयावर गेला मित्रांनो. 2700 ते 2800 रुपये हा ॲडिशनल खर्च आहे तुम्हाला ज्यांच्या गाड्या जुन्या आहेत. तर पासिंगला जाताना मित्रांनो ही काळजी घ्या की तुमचे सगळे लाईटी, हेडलाईट वगैरे सगळं ओके आहे, गाडीला रेडियम वगैरे जरा चेक करा मित्रांनो. तर ज्यांना कोणाला खरंच मित्रांनो रिक्षा पासिंग करायची माहिती नाही किंवा काय डॉक्युमेंट लागतात आणि किती खर्च येतो, अशा तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद पब्लिक, जय महाराष्ट्र. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.